पंचवटी परिसरातील बळीमंदिर अमृतधाम या ठिकाणी परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार करण गायकर यांचा घरोघरी प्रचाराला नागरिकांचा चांगला प्रतिसाद दिसून येतोय. याबाबत परिवर्तन महाशक्तीच्या अधिकृत उमेदवार करण गायकर यांनी नाशिक पूर्वच्या उमेदवारांना टोला लगावलाय. पहा काय बोलले करण गायकर. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.
समस्या आहे. प्रतिसाद अत्यंत चांगला आहे. प्रतिसाद याच्यासाठी चांगला आहे की मी सगळ्यांकडे पायी फिरतो. रोज सकाळी निघाल्यानंतर संध्याकाळपर्यंत पायी माझा प्रचार चालू असतो. प्रत्येक मतदाराला प्रत्यक्ष जाऊन भेटण्याचा त्या ठिकाणी माझा प्रयत्न आहे. आणि मी प्रचार सभेत दोन्ही उमेदवारांना आव्हान केल्यामुळे बिचारे तब्येतीची त्यांना जरी साथ मिळत नसेल तरी पायी चालायला लागले. कारण जनता जनार्दन असते, जनतेचे आशीर्वाद हे पायी चालून घेत असतात. गाडीवर बसून जनतेचे आशीर्वाद मिळत नसतात. त्यामुळं प्रचंड प्रेम हे जनतेचं मिळतं आहे. परिवर्तनाची नांदी युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आशीर्वादानं या मतदारसंघात महापरिवर्तन महाशक्तीचा स्वराज्य पक्षाचा विजय निश्चित आहे. जनतेला मी केलेलं 15 वर्षाचं काम हे आवडलेलं आहे. त्यामुळंच जनता जनार्दन मायबाप, काल आपण सभा बघितली असेल, एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येनं लोकांनी, मतदारांनी येऊन त्या ठिकाणी आशीर्वाद दिले. आणि आत्ताही प्रचार करताना प्रत्येक ठिकाणी लोक आपुलकीनं विचारतात आणि सांगतात की यावेळेस नक्कीच परिवर्तन करू.